नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासंदर्भात आणि पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासंदर्भात, म्हणजे नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही योजनेच्या येणाऱ्या पुढील हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, नमो शेतकरीचा हप्ता या तारखेला येणार, नमो शेतकरीचा हप्ता त्या तारखेला येणार, पीएम किसानचा हप्ता त्या तारखेला येणार. या संदर्भात बरेच सारे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण केला जातोय. परंतु आपण मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि हा पीएम किसानचा येणारा 2 हप्ते एकत्र येणार का, येणार असेल तर कोण्या तारखेला येणार आणि हे येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार, या संदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. नमो शेतकरी आणि पीएम किसानचं संपूर्ण अपडेट पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होत आहेत नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात, परंतु नमो शेतकरी आणि पीएम किसानचे 2 हप्ते खरंच एकत्र मिळवायचे असतील तर तुम्हाला महत्वाची अशी कामे करायची आहेत. आता ती कामे कोणती करायची सर्वप्रथम सांगतो. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला पहिलं काम करायचं आहे फार्मर आयडी. आता फार्मर आयडी काढायचा आहे. जर तुमच्याकडे फार्मर आयडी असेल, म्हणजे फार्मर आयडी जर काढलेला असेल तर तुम्हाला डबल काय फार्मर आयडी काढायची काय गरज नाही. परंतु तुम्ही जर फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, किसान कार्ड जर काढलेलं नसेल तर लवकरात लवकर तुमचा फार्मर आयडी काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते येतील. आता व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता कोण्या तारखेला येणार हे तर सांगणारच, परंतु सर्वप्रथम मी 4 कामे सांगणार, नंतर यादी कशी बघायची, पात्र यादी कशी बघायची, तुम्ही पात्र आहेत का हे सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला काढायचं आहे फार्मर आयडी. फार्मर आयडी तुम्ही जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन काढू शकता. यानंतरचा दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला पीएम किसानची केवायसी करायची आहे. आता तुम्ही जर पीएम किसानची केवायसी अद्यापही केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. पीएम किसानची केवायसी करण्याकरिता अजूनही मुदतवाढ केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्ही केवायसी करणं बंधनकारक आहे, त्यामुळे तुम्ही केवायसी करून घ्या. आता केवायसी जर तुम्ही ऑलरेडी केलेली असेल तर तुम्हाला डबल केवायसी करण्याची गरज नाही. यानंतरचं काम करायचे, तुमच्या आधारला बँक खातं लिंक करायचे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम झालेला आहे की त्यांचं आधार कार्ड अगोदर लिंक होतं बँक खात्याला, परंतु आता ते बँक खातं बंद पडल्यामुळे ते अनलिंक झालेलं आहे. त्यामुळे ते पुन्हा लिंक करायचं असेल तर एकदा ते खातं चालू करून घ्यावं लागेल, नाहीतर दुसऱ्या बँकेचं खातं उघडून घ्यावं लागेल. जर दुसऱ्या बँकेचं तुम्हाला खातं उघडायचं असेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्टाचं बँक खातं जे आहे ते 24 तासामध्ये तुमच्या आधारला लिंक होतं, कनेक्ट होतं, म्हणजे डीबीटी लिंक होतं. त्यामुळे जे काही पैसे ट्रान्सफर केले जातात ते डीबीटी ने केले जातात, त्यामुळे आधार लिंक करायला ते तुमचं सोपं जाईल. त्यानंतर तुम्हाला करायचं आहे लँडचा प्रॉब्लेम येस करायचा आहे. लँडचा प्रॉब्लेम तुमचा नो असेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही, त्यामुळे लँडचा प्रॉब्लेम तुम्ही दुरुस्त करून घ्या. यानंतरचं तुम्हाला काम करायचं म्हणजे ही जी सगळी जे 4 काम आहे ती यस असणं अत्यंत महत्वाचे आहे. त्याच्यापैकी एक जरी नो असेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. यानंतरचं सगळ्यात महत्वाचं, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न केले जात आहेत, दादा, आम्ही पीएम किसानची केवायसी केलेली आहे, मग नमो शेतकरीची आम्हाला वेगळी केवायसी करावी लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण की पीएम किसानचेच लाभार्थी राज्य सरकारने डायरेक्ट नमो शेतकरीसाठी पात्र केले, त्यामुळे हे दोन्ही योजना एकत्र लिंक आहे. त्यामुळे तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी काय केवायसी करायची गरज नाही. यानंतरच्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी प्रश्न केला होता की दादा, पीएम किसान योजनेमध्ये निधीमध्ये वाढ झाली आहे, आता 6,000 रुपयाऐवजी 30,000 रुपये मिळणार आहेत, आता हे खरंच मिळणार का? तर याचं उत्तर आहे नाही. कुठल्याही पद्धतीची पीएम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ झाली नाही. पीएम किसानचे जे काही निधी मिळतो आहे तो फक्त 6,000 रुपये मिळतो आहे. 6,000 रुपयाऐवजी कुठलेही 30,000 रुपये मिळणार नाहीत आणि 6,000 रुपयाऐवजी कुठलाही पुढचा येणारा जो हप्ता आहे तो 2,000 ऐवजी 10,000 रुपये येणार नाही. ह्या फक्त व्हायरल फेक बातम्या आहेत, परंतु खरी बातमी हीच आहे की नमो शेतकरी योजनेचा जे काही किंवा पीएम किसान योजनेच्या पुढचा जे हप्ता आहे ते 2-2 हजार रुपये येणार आहे. नमो शेतकरी संदर्भातही व्हिडिओ व्हायरल केले जातात की 2,000 रुपयाऐवजी 3,000 रुपयाचा हप्ता मिळणार आणि 6,000 रुपयाऐवजी तुम्हाला वार्षिक 9,000 रुपये मिळणार. अशा कुठल्याही पद्धतीची राज्य सरकारने नमोच्या निधीमध्ये सुद्धा वाढ केली नाही, परंतु पुढे जर वाढ झाली तर आपण नक्कीच अपडेट घेऊया. परंतु पीएम किसानचा येणारा 10,000 रुपयाऐवजी 10,000 रुपयाचा हप्ता येणार नाही, फक्त 2,000 रुपये येणार आहे आणि नमोचा सुद्धा 2,000 रुपयाचा हप्ता येणार आहे. म्हणजे दोन्ही हप्ते म्हणजे पीएम किसानचा 20वा आणि नमो शेतकरीचा 7वा हे दोन्ही हप्ते 2-2 हजारचे मिळून असे 4,000 रुपये तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता हे झालं संपूर्ण अपडेट, परंतु आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना दिशाभूल केली जात आहे की नमो शेतकरी आणि पीएम किसानची तारीख जाहीर झाली, ही तारीख आहे, ती तारीख आहे. तर कन्फर्म अपडेट हेच आहे की नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता एकत्र येणार आहे, हे मात्र खरं आहे. परंतु नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता कधी येणार यामध्ये मात्र संभ्रम निर्माण झालेला आहे. अद्यापर्यंत राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात कोणतीही तारीख डिक्लेअर झाली नाही, परंतु कन्फर्म अपडेट हे आहे की या जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत नमो शेतकरी आणि पीएम किसानचे 4,000 रुपये येण्याची शक्यता जास्त आहे, परंतु तारीख काय कन्फर्म झाली नाही. तर मित्रांनो, हे नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट होता. आता हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.